कोल्हापुरातील पन्हाळ्यामध्ये जनसुराज्य पक्षाचे नेते विनय कोरेंना मोठा धक्का बसलाय. कोरेंच्या बालेकिल्ल्यात राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र येऊन पन्हाळा पंचायत समितीमध्ये सत्ता स्थापन करण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. शिवसेनेचे आमदार चंद्रदीप नरके आणि राष्ट्रवादीचे स्थानिक नेते बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन पन्हाळा पंचायत समितीवर आमचा सभापती आणि उपसभापती असेल असं जाहीर केलेलं आहे. त्यामुळं विनय कोरे यांना आता हा मोठा धक्का मानला जातोय.
इथं आम्ही एका विचारधारेनं लढलो. आम्ही ही प्री इलेक्शन आधी आमची युती होती आणि त्यामुळे सोयीचं राजकारण आम्ही केलेलंच नाही. ज्यांच्या विरुद्ध लढलो तिथं सुद्धा आज सुद्धा ते महाराष्ट्रामध्ये मित्रपक्ष म्हणून आहेतच की. परंतु अनेक ठिकाणी अशा राज्यात घटना आहेत, कोल्हापूर जिल्ह्यात घटना आहेत ना, की जिथं आता माझ्या इथं शिवसेना पलीकडच्या साईडला शिवसेना मी एकाकी लढलोय तिकडं आणि तिथं भाजप आणि राष्ट्रवादी युती होती ना. असं नाही आहे, प्रत्येकाचे कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाला इच्छा आहेत, अपेक्षा आहेत, परंतु इतकी संख्या मोठी आहे त्यामुळे प्रत्येकाला शेवटी सांभाळत असताना या ठिकाणी तिकीट देणं, त्याचं त्या ठिकाणी कार्यकर्त्याचा मान सन्मान राखणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि हिथं आमचं चांगल्या पद्धतीनं जमलं आहे, आमचा संसार चांगल्या पद्धतीने चालू आहे.
Zee 24 Taas.